पवार साहेबांवर तुम्ही आहात. पवार साहेबांबरोबर हे निष्ठावंत पदाधिकारी आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. या महाराष्ट्रामध्ये असणारे सर्वसामान्य स्वाभिमानी लोक ही आदरणीय पवार साहेबांबरोबर आहेत. ठीक आहे, नेते गेले गेले, पण आज या इलेक्शनमध्ये थोडासा फरक आहे की माझे काका आणि पवार साहेबांनी ज्यांना मोठं केलं असे नेते आज आपल्या बरोबर नाहीत. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना प्रश्न करतो, नेते जर तिकडे गेले असतील तर तुम्ही सर्वजण हे इलेक्शन हातामध्ये घेणार का नाही घेणार? अहो, कुठं कुठं गेलो, वीस बावीस सभा झाल्या या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यापासून विदर्भपर्यंत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तिथं गेल्यानंतर ज्या पद्धतीचा प्रतिसाद लोक देतात, अहो साईडच्या काचा सुद्धा हालायला लागतात आणि दिल्ली सुद्धा तिथं हादरते. त्यामुळे मी तुम्हाला विचारतो, हे इलेक्शन तुम्ही सर्वजण ताब्यात घेणार का नाही घेणार? एवढा कमी आवाज चालला नाही, हात वर करून तुम्ही पवार साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे. हे इलेक्शन तुम्ही हातात घेणार का नाही घेणार? काय आपलं चिन्ह? नाही आवाज आला. काय चिन्ह? तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं सर्वांचं चिन्ह आहे. अहो, आत्ताच्या काळामध्ये तुम्ही जर बघितलं तर अनेक नेते सुद्धा आता पवार साहेबांना पाठिंबा तिथं देत आहेत. आज ज्यांचा इथं प्रवेश होतो नारायणाबा, ते स्वतः पैलवान आहेत, फार मोठं पैलवानकीमध्ये त्यांचं नाव होतं आणि आता खंबीरपणे ते आदरणीय पवार साहेबांबरोबर आहेत. मी तुमच्या सर्वांच्या वतीने आबाचं या ठिकाणी स्वागत करतो. पण मी आबांना एवढंच सांगेन की आता आबा तुम्ही योग्य तालमीमध्ये आहात आणि तुमचे वस्ताद आदरणीय पवार साहेब हे काय छोटे मोठे वस्ताद नाही, फार मोठे वस्ताद आहेत. पन्नास वर्ष सामान्य लोकांच्या हितासाठी या वस्तादने भाजपच्या विरोधात त्या ठिकाणी लढा लढला आणि कितीही मोठी ताकद आली तरी ती ताकद या वस्तादा समोर कमी पडली, ही आपण सर्वांनी तिथं बघितलेलं आहे. या वस्तादाने अनेक पैलवान तयार केले. एखाद्या पैलवानाला असं वाटलं एखादी कुस्ती जिंकल्यानंतर, अरे वाह, आपण लय भारी पैलवान झालो. दुसऱ्या कुस्तीमध्ये त्याला विजय मिळाला आणि मग त्या पैलवानाला असं वाटलं, अरे वाह, अजून मोठा पैलवान आपण झालो. असे अनेक पैलवान साहेबांनी तिथं नेते म्हणून राजकीय दृष्टिकोनातून तयार केले आणि त्यातल्याच काही पैलवानांना असं वाटायला लागलं की चला आता वस्तादा बरोबर आपण कुस्ती करूया. अहो, त्या पैलवानांना मला सांगायचे, वस्ताद हा सोपा नसतो आणि साहेबांसारखा वस्ताद असेल तर सोपा नसतोच, कारण का वस्ताद नेहमी नेहमी शेवटचा डाव हा राखून ठेवतो.
आणि या इलेक्शनमध्ये जे कोणी गद्दारी केलेले लोक आहेत, तुम्हा आपल्या सगळ्यांना विचारांना सोडून गेलेले आहेत, त्यांना या राजकीय कुस्तीमध्ये चिटपट केल्याशिवाय आपण राहायचं नाही, हे सगळ्यांनी डोक्यात ठेवायचं. कैलासवासी गोविंद बापू पाटलांनी या परिसरासाठी खूप काही केलं. त्यांचा त्याग हा खूप मोठा होता. तुमचा आमचा सगळ्यांचा लाडका कारखाना आदिनाथ आदिनाथ कारखाना हा व्हावा यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. मला कळलं वीस वर्ष त्यांनी चप्पल घातली नव्हती, बरोबर का नाही? आणि मग त्यांनी तो त्याग केला. तुम्ही जे सहकार्य आणि पाठिंबा दिला त्याला यश त्या काळामध्ये आलं आणि आपला सर्वांचा लाडका कारखाना त्यावेळेस उभा राहिला आणि पवार साहेब त्या कारखान्याच्या उद्घाटनासाठी आले होते, होते का नव्हते? आणि मग तिथं चांदीची चप्पल ही बापूंच्या पायामध्ये आपण सर्वांनी मिळून ती घातली. आज काय त्या कारखान्याची परिस्थिती? खर तर आबांची त्याच्यामध्ये चूक नाही, फक्त एकच आहे, चुकीच्या लोकांच्या नादी आबा लागले असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यांना असं वाटलं की आपला कारखाना सुरू झाला पाहिजे, आपल्या इथं असताना शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून या महाराष्ट्राचं सर्वात मोठं पद कुठलं असेल तर ते मुख्यमंत्री पद आहे. आणि त्या पदाकडे, त्या नेत्याकडे आबा गेले आणि त्यांनी सांगितलं की आपला कारखाना आपल्याकडे राहिला पाहिजे. पण त्या मुख्यमंत्र्यांनी एक खूप मोठा नेता आबांच्या संपर्कात आणलं. मला माहित नाही दोन हजार एकोणीस ला आबा तुमचं तिकीट कुणी कॅन्सल केलं होतं, आणि तोच तो खेकडा, अरे नेता नेता, काय नाव त्या खेकडा नेत्याचं, काय नाव त्या नेत्याचं? तानाजी सावंत. तानाजी सावंत आले आणि आबांना म्हणले, आता सीएम साहेबांनी सांगितलंय आपला कारखाना तिथं चालू होईल, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. म्हणून आबांनी त्याच्यामध्ये उडी घेतली आणि फक्त त्यांचं स्वप्न होतं कारखाना तिथं चालू व्हावा. पण तानाजी सावंत काय सोपा माणूस आहे का? काय भाषणात बोलला होता दोन हजार एकोणीस ला, अख्ख्या महाराष्ट्राला भिकारी करेल पण मी भिकारी होणार नाही. तानाजी सावंत बोलला होता नव्हता? अहो काल परवाच्या एखाद्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये त्यांनी केलेला भ्रष्टाचारही मी समोर आणला. साडेपाच हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार अँब्युलन्समध्ये, सामान्य लोकांची लोक ज्या गाडीमध्ये दवाखान्यापर्यंत पोहोचवली जातात त्या अँब्युलन्समध्ये साडेपाच हजार कोटीचा भ्रष्टाचार केला. त्यांचे दोन कारखाने या तालुक्यामध्ये आहेत असं मला कळते. आणि त्यांच्या मनामध्ये काय होतं की आबांना आणि इथं असणाऱ्या शेतकऱ्याला नादी लावू.
आणि जो कारखाना बारामती ॲग्रोकडे जाणार होता तो जाऊन द्यायचा नाही, कारण जर बारामती ॲग्रो कारखाना इथं आला आणि भाड्यावर आदिनाथ कारखाना त्याच सन्मानाने त्यांनी जो घेतला तो चांगल्या पद्धतीने चालेल आणि इथं असणाऱ्या शेतकऱ्यांना जास्त भाव दिला तर तानाजी सावंतांचे जे प्रायव्हेट कारखाने त्या कारखान्याला सुद्धा जास्त भाव द्यावा लागेल. त्यामुळे तानाजी सावंतांनी फक्त स्वतःचा विचार केला, इथं असणाऱ्या जनतेचा आणि शेतकऱ्याचा विचार केला नाही. आभार मी सांगतो, तुम्ही जे स्वप्न बघितलेलं आहे की आपला आदिनाथ कारखाना हा चालू व्हावा, त्या लढ्यामध्ये तुमच्या बरोबर इथं असणाऱ्या शेतकऱ्याबरोबर कामगाराबरोबर आम्ही सुद्धा आहोत. इथं या जाहीर सभेमध्ये मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे हे जे काय राजकारण आहे हे राजकारण काही योग्य नाही. फार वेगळ्या लेवलचं राजकारण आज झालंय. आता इथं अभिजित आबा होते, कुठे गेले मला माहित नाही, आहेत ते कदाचित बोलणार नाहीत. आता त्यांना फोन आला. काय फोन आला की त्यांच्या कारखान्यावर पोलीस आलेत, पोलीस. मी विचारलं का पोलीस आलेत? ते म्हणले काय, तुम्ही लोकांच्या बाजूली लोकांचा हिताचा निर्णय घेत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराबरोबर तुम्ही राहिला आणि जी भूमी पांडुरंग रायांच्या विचाराने म्हणजे अख्खा महाराष्ट्र तर पावनच आहे, पण तिथं मंदिर आहे आणि तुम्ही संतांचा विचार जपत आदरणीय पवार साहेबांबरोबर राहिला आणि सत्तेतल्या लोकांबरोबर तुम्ही नाही गेला म्हणून त्यांच्यावर आजच आत्ताच इथं कारवाई झालेली आहे. कालच तानाजी सावंत जानकर साहेबांना भेटले आणि काय म्हणले, तुम्ही जर भाजपला आणि भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा नाही दिला तर आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकू. आता अभिजित आबांकडे जबाबदारी सत्तावन्न गावाची आहे. जानकर साहेबांच्या मतदारसंघातून ते स्वतः दीड लाखाची लीड तिथं देणार आहेत. त्यामुळे इथं आपली तुतारी वाजवण्यासाठी, आपला स्वाभिमान राखण्यासाठी मी तुम्हाला विचारतो, भाजप भाजपचा मित्र पक्ष आणि जे आमच्यातले नेते आता सत्तेत गेले ते जर या अभिजित आबाला आणि जानकर साहेबांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला तर साहेब तर त्यांच्या बरोबर आहेतच, तिथली जनता सुद्धा आहे. मी तुम्हाला प्रश्न करतो, या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे हा तालुका सुद्धा भक्कमपणे उभा राहणार का नाही राहणार? का एखाद्या नेत्याने भूमिका घेतली आणि ती योग्य भूमिका सामान्य लोकांसाठी असेल आणि या भाजपच्या विरोधात असेल, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात असेल तर आपण शांत बसणार का? हो, आमचा सुद्धा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, आमच्यावर कारवाई झाली. कारवाई होणार हे आम्हाला माहित होतं, पण माहिती असताना सुद्धा जेव्हा आपण भूमिका घेतो त्याला आपण खरी भूमिका म्हणतो आणि तीच भूमिका आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. साहेबांबरोबर राहिलो, लोकांबरोबर राहिलो, विचाराबरोबर राहिलो आणि हीच सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आमच्यावर कारवाई केली, कारवाईला आम्ही घाबरत नाही, कारण का लहानपणीपासून एकच गोष्ट आम्ही शिकलेलो आहोत की दिल्ली समोर मराठी माणूस कधीही झुकत नाही.
जे जे झुकले त्यांचं काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. नऊ खासदारकीची तिकीट मिळणार होते, किती मिळाले? दोन का चार? चार मिळाले. दोन कुटुंबातील दोन बाहेरचे. पण जाऊ द्या, काय हरकत नाही. पण लोकांनी तुतारी वाजवणाऱ्याचा माणूस हे चिन्ह आणि साहेब आणि विचाराला इतकं मनावर घेतलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी इलेक्शन हे सामान्य लोकांनी हातामध्ये घेतलंय. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पस्तीस खासदार हे आपल्या महाविकास आघाडीचे निवडून येणार म्हणजे येणार. त्याच्याच बरोबर या देशामध्ये सुद्धा खूप मोठं परिवर्तन होणार आहे. चार जूनला तुम्ही टीव्ही समोर जेव्हा बसाल तेव्हा मी तुम्हाला विनंती करतो की एकटं बसू नका, वीस पंचवीस लोक घेऊन तुम्ही बसा आणि गुलाल जवळ ठेवा. माढ्याचा गुलाल तर आपल्या अंगावर पडणारच आहे, पण या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये एक परिवर्तनाची लाट आता झालेली आहे. आणि चार जूनला निकाल जेव्हा लागेल तेव्हा भाजप या देशातून हद्दपार झालेलं हे तुम्हा सर्वांना बघायला मिळेल. मोदी साहेबांचं काही दिवसांपूर्वीचं भाषण जर तुम्ही बघितलं तर ते विकासावर बोलत होते. आणि जेव्हा पहिलं सत्र हे इलेक्शनचं जेव्हा झालं, उत्तर प्रदेश असेल, वेस्ट बेंगॉल असेल, बिहार असेल, महाराष्ट्र असेल, नागपूर असेल, तिथं त्यांना जाणवलं जे मतदान हवेवर भाजपला मिळत होतं ते आता त्यांना मिळणार नाही. त्यामुळे त्या भागामध्ये पराजय हा भाजपला दिसायला लागला. त्यामुळे मोदी साहेब जे विकासावर बोलत होते, दोन दिवसापूर्वी त्यांची सभा झाली, त्या सभेमध्ये ते आता काय बोलतात? हिंदू आणि मुस्लिमवर बोलतात. धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा ते प्रयत्न करतात. मी साधा प्रश्न तुम्हा सर्वांना करतो, जर तुम्हाला कांद्याला चांगला भाव मिळाला, ऊसाला चांगला भाव मिळाला, जर दुधाला चांगला भाव मिळाला, तुमच्या मुला मुलींना हाताला चांगलं काम मिळालं, आरोग्याचे प्रश्न असेल, सामान्य लोकांचा जो कुठला प्रश्न असेल, छोट्या मोठ्या व्यावसायिकांचा, दुकानदाराचा प्रश्न असेल, जर तर तो सुटत असेल तर मग धर्मवाद आणि जातीवाद हा आपल्याला कशाला पाहिजे? कारण जेव्हा दंगल होते तेव्हा मी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये सामान्य लोकांच्या मुलांचेच डोकी फुटतात, सामान्य लोकांचीच दुकानं जळतात, घरं जळतात. आणि हे जे दंगल घडवणारे लोक काय करतात, ते एसी मध्ये बघून फक्त तमाशा बघतात. त्यामुळे ही वेळ आहे परिवर्तन घडवून आणायची आणि भाजपच्या विरोधात त्या ठिकाणी एकत्रित एकजुटीने तिथं उभा राहण्याची. आणि तुम्ही सर्वजण मनापासून तिथं एकजुटीने उभा राहाल असा विश्वास इथं व्यक्त करतो.